बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पेठ वडगावमध्ये काल श्री संत बाळूमामा भंडारा उत्सव संपन्न झाला. आदमापूरनंतर पेठ वडगावमध्ये बांधण्यात आलेले श्री संत बाळूमामा हे बिरदेव चौकातील पहिलेच मंदिर आहे. इथल्या काही कुटुंबातील लोक मामांच्या बकऱ्यांच्या सेवेत होते. त्या निमित्ताने संत बाळूमामा यांचे पेठ वडगावमध्ये येणे जाणे होते. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये समाजातील लोकांच्या पुढाकाराने बिरदेव चौक इथं हे मंदिर बांधण्यात आले. त्यानंतर गेली चौतीस वर्ष इथं अखंडपणे भंडारा उत्सव आणि महाप्रसादाचे आयोजन सुरू आहे. गुरुवारी चोवीस एप्रिल रोजी रात्री संपूर्ण रात्रभर धनगरी ओव्या आणि जागरणाचा कार्यक्रम झाला. तसंच शुक्रवारी सकाळी सात वाजता मिरवणुकीला प्रारंभ झाला. त्यानंतर पालखीची नगर प्रदक्षिणा होऊन महाप्रसादाला सुरुवात झाली. लाईव्ह मराठी न्यूजसाठी पेठ वडगावहून सुमित कांबळेसह सुशांत खिलारे.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामांनी स्वतः मेतके येथे हलसीनाथ आप्पाचा भंडारा उत्सव चालू केला आणि त्यानंतर बाळूमामांच्या समाधीनंतर आदमापूर येथे ब बाळूमामांचा भंडारा उत्सव चालू झाला आणि मूर्ती स्थापन झाली. त्यानंतर दुसरं मंदिर असेल हे पेठ वडगावचं, आपण जे पाठीमाग कव्हरेज केले सकाळपासून, तर हा बाळूमामांचा उत्सव भंडारा चालू झालेला आहे. आणि पारंपरिक हा गोपालक पशुपालक असणारा हा धनगर समाज श्री संत सद्गुरू बाळूमामा यांनी ह्या मुख्य जीवाची मेंढराची सेवा गावोगावी फिरून केली. त्याचं जे आज पीक पिकलेलं आहे, मिनी पंढरपूर म्हटलं तर वावगं ठरणार नाही असं हे बाळूमामांचं मंदिर. या मंदिरामध्ये आता जे आपण उभा राहिलो आहे, ज्या यांनी जी आता जी मूर्ती दिसत्या या मूर्तीच्या ठिकाणी स्वतः बाळूमामांचं येणं जाणं होतं. कारण का इथं आमच्या समाजाची बैठक घेणं, तिथं मेंढरामध्ये मेंढरं राखायला आमच्या समाजामध्ये जाणं येणं होतं. त्यामुळं ह्या मंदिराला ऐतिहासिक असा हा वारसा लाभलेला आहे. आणि अशा ह्या मंदिराचे जागरूक लोकांनी इथं या जागरूक मंदिरामध्ये येणं जाणं, आदमापूरला न जाता इथं वडगावचं दर्शन झालं. या बावनखेड्याची पेठ आहे आणि इथं या तीन राज्यातील भाविक कालपासून हा भंडाराचा उत्सव चालू आहे. तीन राज्यातील काल वालूक जमलं, जवळजवळ एक्कावन्न गावांचं वालूक झालं. त्याच्यानंतर रात्री ओव्याचा कार्यक्रम झाला, जागर झाला आणि आज सकाळी भव्य आणि दिव्य अशी नगर प्रदक्षिणा सकाळी सात वाजल्यापासून ते बारा वाजेपर्यंत चालू झाले. आणि हा बारा वाजता स्त्रींची आरती करून हा भंडारा उत्सव प्रसाद वाटप चालू झालं. जवळजवळ पंधरा ते वीस हजार लोकांनी हा प्रसादाचा लाभ घेतला. अशा ह्या ऐतिहासिक बाळूमामांच्या मंदिराचा वारसा पिढ्यान पिढ्या चालत आलेला आहे आणि इथून पुढेही आमचे जे पूर्वजांनी चालू केला, आमच्या पिढीने चालू केला, आमची मुलं बाळं इथून पुढे असं चालू राहणार आहे. असं या मंदिराला लाईव्ह मराठीने इथं भेट दिली, आमचं संपूर्ण कव्हरेज केलं आणि आमचा धनगर समाजाचं जे जे महाराष्ट्राला जर ज्या भारतात जे दाखवण्याचं काम केलं त्याबद्दल मी लाईव्ह मराठीचं प्रथमतः धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी आमची संस्कृती वाढवायचं काम केलं.
या मंदिराला पण आख्यायिका आहे. इथं बाळूमामा स्वतः त्यांनी समाधी घेण्यापूर्वी पाच सहा वर्ष पु-, समाधी घेण्याच्या अगोदर पाच सहा वर्षापूर्वी स्वतः येऊन गेले होते. मी त्यावेळेला प्रत्यक्षात मला न कळत आठवते, म्हणजे आठवत नसेल अशा पद्धतीचं आहे. इथं आमच्यातले हरणाना, आमचे वडील मंगू माने, किरू नाना, बाळकू तात्या असे कारभारी मंडळी त्यावेळेला होती.
महाप्रसादासाठी गावातील सर्व तरुण मंडळ व सर्व धर्माचे लोकांनी जी मदत केली त्या मदतीच्या ह्याच्यावर हा प्रसाद मोठा झाला. तसेच आम्हाला मदत कायमस्वरूपी लाभो व आमच्या समाजाकडून हा हे चांगलं शुभ कार्य घडो ही जेवढी इच्छा पूर्ण करतो करावी.
खरं वास्तविक अतिशय चांगल्या पद्धतीनं एक समाजाची एकी काय असावी, समाज एकत्र आला तर कशा पद्धतीनं त्याचा परिणाम घडू शकतो, त्याचा रिझल्ट निघू शकतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचा पेठ वडगावचा हा आमचा समाज बांधव आहे. आणि यांच्या माध्यमातून बाळूमामांचे जे भक्त आहेत आणि खरोखर लाखो कोट्यावधी बाळूमामांचे जे भक्त आहेत त्यांना या ठिकाणी माथा टेकण्याची संधी या पेठ वडगावच्या मंदिरामध्ये मिळते. मी समाज बांधवांचं मनापासून आभारी आहे की यांनी या ठिकाणी जी परंपरा आहे, जी परंपरा गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे आमच्या जन्माच्या अगोदरपासून असेल ती परंपरा नित्यनियमाने या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. जुने जाणते लोक होते त्यांनीसुद्धा ही परंपरा चालू ठेवली होती, पण त्यानंतरनं आजची नवीन पिढी, आमचे धनगर समाज बांधव असतील, त्या नवीन पिढीतले नवीन तरुण असतील, त्यांनी देखील उत्साहानं या ठिकाणी ती परंपरा आणि श्रद्धा जी बाळूमामांच्या बद्दल आहे ती कायम ठेवण्यात त्यांनासुद्धा यश आलेलं आहे. एक भक्त म्हणून बाळूमामांचा या ठिकाणचा पेठ वडगाव शहराचा एक नागरिक म्हणून मी आमच्या समाज बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.